Jammu काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम इथं दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात 26 जणांचा मृत्यू झालाय. महाराष्ट्रातील 6 जणांचा यामध्ये मृत्यू झाला. या भ्याड हल्ल्यातील अनेक प्रसंग आता समोर येत आहेत. पहलगाम येथील भ्याड हल्ला 4 दहशतवाद्यांनी केल्याची माहिती आहे. याच हल्ल्यातून बचावलेल्या देवाशिष भट्टाचार्य यांनी या संदर्भातील कालच्या घटनेबद्दल माहिती एका वृत्तवाहिनीला दिली. काय माहिती दिली ते सविस्तर बघू. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, भट्टाचार्य कुटुंब बैसरण येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यावेळी तिथंच होतं. भट्टाचार्य म्हणाले, ते त्यांच्या कुटुंबासह एका झाडाखाली झोपले होते. त्यावेळी अचानक लोकांच्या हालचाली वाढल्या. लोक कलमा वाचत होते. त्यांच्यानुसार मी देखील कलमा वाचण्यास सुरुवात केली. काही क्षणात तिथं दहशतवादी आले. त्यापैकी एक जण आमच्या दिशेनं आला आणि बाजूला झोपलेल्या व्यक्तीच्या डोक्यात गोळी मारली. यानंतर दहशतवादी भट्टाचार्य यांच्या दिशेनं गेला आणि काय करत आहात असा प्रश्न विचारला. यावर भट्टाचार्य यांनी मोठ्या आवाजात कलमा वाचन सुरू केलं. ते म्हणाले की मला असं करण्यास का भाग पाडलं गेलं माहिती नाही, मात्र कोणत्या तरी कारणामुळं तो दुसरीकडं निघून गेला. देवाशिष भट्टाचार्य म्हणाले, परिस्थितीचा अंदाज घेत गुपचूप तिथून उठलो आणि पत्नी मुलासह उंचावरील भागाच्या दिशेनं गेलो. 2 तास चालत राहिलो. मार्ग चुकलो होतो, मात्र त्यावेळी घोड्यांच्या टापाचे निशाण होते. त्याच्यावरून चालणं सुरू ठेवलं आणि एका घोडेस्वाराजवळ पोहोचलो. त्याच्या मदतीनं हॉटेलमध्ये पोहोचलो. घाबरलेलो पण सुरक्षित होतो असं भट्टाचार्य म्हणाले. यापुढं बोलताना जिवंत असल्यावर विश्वास बसत नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे. ते आणि त्यांचं कुटुंब श्रीनगरमध्ये आहे. तर मित्रांनो, असा हा प्रसंग भट्टाचार्य यांनी एका वृत्तवाहिनीला सांगितलेला आहे.